सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्रेयसीसाठी एका धुळ्यातल्या सैनिकने पत्नीचा काटा काढत पत्नीला पेस्टिसाइड इंजेक्शन देऊन जीवे मारले. प्रेमसंबंधात अडसर ठरणाऱ्या पत्नीला पेस्टिसाइड इंजेक्शन देऊन सैनिक असणाऱ्या पतीने मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पत्नीच्या मृत्यू प्रकरणी पती सैनिक कपिल बागुल, सासू विजया बागुल, ननंद व प्रेयसी प्रज्ञा कर्डिले या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेत गजाआड केलंय. सैन्य दलात क्लर्क म्हणून काम करणारा सैनिकच पत्नीचा मारेकरी निघाल्याने धुळे जिल्हा चांगलाच हादरलाय. भारतीय सैन्यात क्लर्क म्हणून सैनिक कपिल बागुल काम करत होते. त्यांचा विवाह पूजा बागुल यांच्याशी 2010 साली झाला होता. त्यांना 2 मुले देखील होते. मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर कपिलच्या प्रेम संबंधाबाबत पत्नी पूजा बागुलला माहिती मिळाल्याने त्यांच्यात वाद निर्माण झाला होता. अशातच प्रेम संबंधात अडथळा ठरणाऱ्या पत्नीचा काटा काढण्यासाठी सैनिक असणाऱ्या पती कपिल बागुल, सासू विजया बागुल, ननंद व प्रेयसी प्रज्ञा कर्डिले यांनी पूजा बागुल हिला पकडून पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन मारल्याचा धक्कादायक अहवाल शवविच्छेदनातून समोर आलाय. पश्चिम देवपूर पोलिसांनी या प्रकरणी चौघांना ताब्यात घेत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आणि त्यांनी आघारी टाकी दिली, त्यांनी चितेल होतं ताई मरावा आणि मी सुखनं राहावा आणि त्याला सुखनं राहू देणार नाही. 4 वर्षापासून पोर त्रास भोगत होती, ती घरात सांगत नाही होती, कोणाला सांगत नाही होती. ती लढून लढून तिच्या आई राहिली असती ते एवढं कंडिशन राहिलं असतं नाही. तिच्या मागे गण होता पण तिने सांगितलं नाही.
मी तुषार देवरे, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन धुळे. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन हद्दीतील वलवाडी शहरातील वक्रतुंड सोसायटी येथे कपिल बागुल हा त्यांच्या परिवारासह राहत होता. कपिल बागुल यांचे प्रेम प्रकरण त्यांची पत्नी शारदा उर्फ पूजा बागुल हिला माहिती झाल्या कारणाने बऱ्याच दिवसापासून त्यांच्यात वादविवाद होत होते. पूजा हिचा कायमचा काटा करण्यासाठी गुरुवारी 29/5/25 रोजी दुपारी कपिल बागुल याने पेस्टिसाइड असतं ते इंजेक्शन मध्ये भरून ते इंजेक्ट करून तसेच तिच्या डोक्यास कशातरी सह्याने गंभीर दुखापत करून तिच्या मरणास कारणीभूत ठरला आहे. त्याच्यावरून पूजा हिचा भाऊ भूषण महाजन राहणार भडगाव यांच्या फिर्यादीनुसार पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 195/25 भारतीय न्याय संहिता 103(1) 85 वगैरे अन्वयानुसार गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यानुसार 5 आरोपी करण्यात आला आहे. 1 कपिल बागुल, 2 विजया बागुल, 3 बाळू बागुल, त्यांची बहीण रंजना माळी तसेच त्यांची प्रेयसी प्रज्ञा कर्डिले हे 5 आरोपी करण्यात आले आहेत. 5 आरोपी अटकेत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास करीत आहोत. धन्यवाद.